नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM मी श्रीकांत सामसे आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या बागेचे फ्लावरिंग होत आहे. आज हा फ्लावरिंगचा तिसरा दिवस आहे. मागील दोन दिवसापासून फ्लावरिंग होत आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपल्या बागेमध्ये जवळपास प्रति पोल आपल्याला वीस पंचवीस फ्लावरिंग झालेली आहे किंवा काही होण्याची बाकी आहे. अजून एक दिवस फ्लावरिंग होईल, म्हणजे जवळपास तीन चार दिवस फ्लावरिंग चालते. मित्रांनो, आपली ही थाई गोल्ड जम्बो रेड ह्या व्हरायटीची ही बाग आहे. ही बाग आता जवळपास दोन वर्षे कंप्लीट झालेली आहे आणि आता ही तिसरा वर्ष, दोन वर्ष आणि दोन एक दोन महिने वर झालेले आहे. मित्रांनो, बाग ही खूप छान डेव्हलप झालेली आहे आणि जवळपास आतापर्यंत आपल्याला दहा टन या बागेतून फ्रूट हार्वेस्ट झालेले आहे. आणि हा जो लॉट आहे हा तिसरा लॉट आहे. या तिसऱ्या लॉटमधून आपल्याला जवळपास पाच साडेपाच टनाची अपेक्षा आहे. कारण जर पाहिलं तर प्रति पोल आपल्याला जवळपास पंधरापासून पंचवीसपर्यंत फुल ही फ्लावरिंग झालेली आहे. किती नाही म्हटलं तर एक वीस जरी ॲव्हरेज आपण वीस फ्रूट जरी पकडले आणि <clears throat> मागच्या वेळेस जेव्हा आपल्याला लॉट निघाले मागचे दोन लॉट, त्या टायमाला आपल्याला जवळपास चारशे ग्राम ॲव्हरेज साईज आपल्याला ह्या बागेतून मिळाली होती. तर आपण तीच साईज यावेळेस पकडणार आहे. प्रति पोल जर वीस फ्रूट जरी म्हणले तर आपण दहा बाय सहा या अंतरावर एक सातशे पोल आपण या बागेत बसवलेले आहे. एक एरिया दहा बाय सहावर सातशे पोल आणि प्रति पोल वीस फ्रूट जरी म्हटलं तरी आपल्याला जवळपास चौदा हजार फ्रूट या बागेतून आपल्याला हार्वेस्ट होणार आहे. आणि फ्रूटचं जर ॲव्हरेज पाहिलं तर आपल्याला जवळपास चारशे ग्राम तर शंभर टक्के मिळणार आहे. कारण मागच्या वेळेस जवळपास सहाशे सातशे आठशे ग्रामपर्यंत आपल्या फ्रूट या बागेतून हार्वेस्ट केले होते आपण. तर आपल्याला जवळपास साडेपाच टन dragon fruit आपल्याला हार्वेस्ट होणार आहे. आणि मित्रांनो, काही नाही झालं तर पाच टन तर आपल्याला शंभर टक्के मिळणार, याबद्दल काही शंका नाही. कारण ही थाई गोल्ड जम्बो रेडची व्हरायटी आहे, हिचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं असतं की साईज ही खूप मोठ्या प्रमाणात मोठी असते. त्यामुळे <clears throat> एक साईज मोठी असल्यामुळे मार्केट पण चांगलं भेटतं. आज तारीख आहे एकतीस ऑगस्ट, जे आपण शूटिंग काढतो आहे. सकाळचे साडेसहा वाजलेले आहे. मित्रांनो, एक व्हरायटीचे हे बघा, इथं आपला नेक्स्ट जो लॉट आहे हा यापेक्षाही मोठा होणार आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणात नवीन कळी पण निघालेली आहे. आणि ह्या दोन लॉटमध्ये जवळपास एक बारा तेरा दिवसाचं अंतर असेल. आता अजून जवळपास आपल्याला नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ही लॉट निघत राहते. मित्रांनो, लागवडी वाढत चाललेली आहे, पण तरी पण मला एक असा अनुभव आला आहे की दोन हजार तेवीसमध्ये जो मार्केट रेट होता त्या मार्केट रेटपेक्षा ह्या वर्षी दोन हजार चोवीसचा हा मार्केट रेट जास्त आहे. मी जवळपास जवळपास नव्वद टक्के माल हा जागेवरून दिलेला आहे. मला नव्वद रुपयापासून तर एकशे वीसपर्यंत हा रेट मिळालेला आहे. मागच्या वर्षीपेक्षा बी हा हा रेट जास्त आहे.
फ्रूट वाढ वाढलेले आहे, समजा लागवडी वाढलेले आहे, पण काय होतं एक अवेअरनेस होता जो सर्वसाधारण जो ड्रॅगन खरेदी करत होता, तर आता dragon fruit आज जवळपास सर्वसाधारण जनतेकडे समजा एक पोहोचत चाललेला आहे. त्यामुळे एक त्याला मागणी पण वाढत आहे. लागवडी वाढत जरी असलं तरी मार्केट रेट हा शंभर टक्के आपल्याला पुढच्या चार पाच वर्ष हा टिकून राहणार आहे. एक आपल्याला जरी पन्नास रुपये जरी रेट भेटला तरी चांगल्यापैकी आपण उत्पन्न या बागेतून आपण मिळू शकतो. एक इनिशियल स्टेजला खर्च आहे, पण मग खर्च जरी केला तर आता बाकीच्या पिकामध्ये जर पाहिलं तर आपल्याला एक वीस पंचवीस तीस हजार खर्च करून पन्नास हजार उत्पन्न होते होतो आणि निव्वळ नफा जर बघितला तर एक वीस ते पंचवीस हजार रुपये राहतो. त्यापेक्षा मित्रांनो एकाच वेळेस खर्च करा आणि एकदा खर्च केल्यावर ही बाग एक पंचवीस वर्ष चालते. नाही पंचवीस वर्ष चालले तरी आपल्याला कमीत कमी वीस दहा वर्ष जरी चालले तरी चांगल्यापैकी आपल्याला उत्पन्न निघते आणि चांगल्यापैकी प्रॉफिट या बागेतून आपल्याला मिळत आहे. मित्रांनो फक्त काय एक करा, जर लागवड करण्याचा निर्णय घेतला तर प्रत्यक्ष बागेला भेट द्या, व्हरायटी बघा, झाड प्रति फुल आपल्याला असेल किंवा ट्रेलिस सिस्टम असेल, फ्रूट कशी आहे, फ्रूटची साईज किती आहे, लगेच यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला किंवा मग लगेच सोशल मीडियावर कुठं जर प्लॅटफॉर्म आपण जर व्हिडिओ पाहिला आणि लगेच लागवड करण्याचा निर्णय घेऊ नका. कारण एक खर्च महत्त्वाचा आहे, कारण खर्च तुम्हाला तीन ते चार साडेचार लाखापर्यंत एक एकरी खर्च होतो. त्यामुळे प्रत्यक्ष बागेला भेट द्या, त्याच्याबद्दल एक जी बेसिक माहिती आहे ती माहिती मिळवा, त्यानंतर निर्णय घ्या. कारण व्हरायटी महत्त्वाची आहे. माझी बागा जवळपास यावर्षी मी पंचवीस टनाच्या प्लस जाणार आहे, कारण व्हरायटी जर समजा माझ्याकडे जी पहिले व्हरायटी होता त्यामध्ये जवळपास याच्या अर्ध पण उत्पन्न निघत नाही. त्यामुळे व्हरायटी निवडताना चांगली निवडा, फास्ट ग्रोथ होईल अशी व्हरायटी निवडा. मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे, कोणता तो आप तुम्हाला जर कोणती शंका असेल, प्रश्न असेल तर आपण कॉल करून विचारू शकता. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, तेवढंच एक मोटिवेशन मिळते व्हिडिओ बनवण्याचं.